नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
सायबर सुरक्षेवर जनजागृती कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद. डी.वाय. पाटील युनिव्हर्सिटीच्या विद्यार्थिनींचे सशक्त मार्गदर्शन. अखिल भारतीय ग्राहक पंचायत कोल्हापूर महानगरतर्फे उचगाव येथील श्री महालक्ष्मी सांस्कृतिक हॉलमध्ये सायबर सुरक्षेविषयी जनजागृती करण्यासाठी ग्राहक उद्बोधन वर्गाचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमात डी.वाय. पाटील युनिव्हर्सिटी तळसंदेच्या विद्यार्थिनींनी समृद्धी वागरे आणि विधी चोपडे यांनी सायबर गुन्हे व सुरक्षेविषयी अत्यंत मोलाचं मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाची सुरुवात स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली. यावेळी अध्यक्ष विनायक वाळवेकर व श्रीकांत हावळ उपस्थित होते. त्यानंतर ग्राहक गीत सादर करण्यात आलं. प्रमुख पाहुण्यांचं स्वागत उपाध्यक्ष सुहास गुरव यांनी केलं, तर कार्यक्रमाचं प्रास्ताविक उपाध्यक्ष कमलाकर बुरांडे यांनी केलं. बुरांडे यांनी आपल्या भाषणात सांगितलं की सध्याच्या डिजिटल युगात सायबर फसवणूक व गुन्ह्यांचं प्रमाण वाढत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये सायबर सुरक्षेविषयी जागरूकता वाढवणं अत्यंत आवश्यक बनलं आहे. त्यानंतर समृद्धी वागरे आणि विधी चोपडे या विद्यार्थिनींनी सायबर सुरक्षेच्या विविध पैलूंवर त्यांनी ऑनलाईन व्यवहार करताना घ्यावयाची काळजी, मजबूत पासवर्ड वापरणे, संशयास्पद लिंक्सवर क्लिक न करणे, वैयक्तिक माहितीचं संरक्षण, डिजिटल साक्षरतेचं महत्त्व अशा अनेक विषयांवर प्रात्यक्षिकांसह माहिती दिली. हा उपक्रम क्विक हेल्प फाउंडेशनच्या सहकार्यानं राबवण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्रीकांत हावळ यांनी विद्यार्थिनींच्या कार्याचं कौतुक करताना सांगितलं की सायबर सुरक्षेच्या बाबतीत जागरूक राहणं ही काळाची गरज असून अशा मार्गदर्शनामुळे समाजातील सायबर साक्षरतेला चालना मिळेल. डॉक्टर शिंदे यांनी अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या सामाजिक उपक्रमाचं कौतुक करत भविष्यातही अशा कार्यक्रमांना पाठिंबा देण्याचं आश्वासन दिलं. कार्यक्रमात उपस्थित नागरिकांकडून ग्राहक शपथ श्री प्रशांत चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आली. कार्यक्रमात विचारलेल्या विविध प्रश्नांना उपस्थित मान्यवरांनी सकारात्मक उत्तर दिली. सूत्रसंचालन श्रुती घोलकर यांनी केलं. त्यांच्या उत्कृष्ट सूत्रसंचालनाबद्दल प्रदीप पवार यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. आभार प्रदर्शन रवींद्र घाटगे यांनी केलं. या कार्यक्रमाला कोषाध्यक्ष सूरज कुलकर्णी, संदीप झेले, गजानन जोशी, किशोर माने, शिवाजीराव आडोले, संतोष मेतर, उत्तम शिंदे, सरोजित कदमबांडे, संदीप दळवी, सुनील गायकवाड यांच्यासह ओंकार युवक संघटना, मॉर्निंग वॉक ग्रुप व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.